नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सध्या जे काही आपलं वातावरण सुरू आहे, पूर्ण घोटाळ्यांचं वातावरण, त्यातल्या त्या तलाठी परीक्षा आणि मोठा घोटाळा हे सध्या सुरू आहे, त्याबद्दल थोडंसं बोलायचं आणि तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आपण असं म्हटलं की घोटाळेबाज जे काही त्यांच्या मताचा आपल्याला निकाल नको आहे, जो इमानदारीनं मेहनत करणारा विद्यार्थी आहे त्याच्या बाजूने निकाल लागला पाहिजे असं आपलं मत आहे. <clears throat> त्यामुळे आंदोलन पण आपण ठरवलेलं आहे. सोळा तारखेला औरंगाबादमध्ये आंदोलन आहे, सर्वच्या सर्व विद्यार्थी येत आहेत. तर सर्व सांगण्याच्या आधी जर आपल्याला न्याय पाहिजे असेल तर त्या ठिकाणी क्रांती चौकामध्ये सर्व मुलांनी येणे आवश्यक आहे. सोळा तारखेला सकाळी क्रांती चौक औरंगाबाद म्हणजे सध्याचं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आंदोलन आहे तलाठी संदर्भात आणि बाकीच्या ज्या काही वर्ग तीनच्या परीक्षा होत्या त्याच्या संदर्भात. आता काय करायचं आहे तर या ठिकाणी आपण अशा प्रकारच्या काही मागण्या ठेवणार आहे. तलाठी व वर्ग तीनच्या ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत मागच्या, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे, सगळे घोटाळे झालेले आहेत. त्यामध्ये ज्यांची लायकी नाही, ज्यांना त्या ठिकाणी अबक येत नाही त्यांना एकशे नव्वद मार्क येतात दोनशे पैकी, कोणाला एकशे अठ्ठ्याण्णव मार्क येतात, कोणाला एकशे वीस पैकी एकशे अठरा मार्क येतात. निगेटिव्ह पद्धतीमध्ये सुद्धा एकशे अठरा पॉईंट पाच मार्क आलेले आहेत. <clears throat> या ठिकाणी आम्ही राज्यसेवा पास झालेलो आहोत, आम्हालाही तेवढे मार्क येत नाहीत आणि एखादा कोणी चिल्लर माणूस येतो आणि तेवढे मार्क घेऊन जातो. त्यामुळं त्यांची सर्व चौकशी होणे आवश्यक आहे. त्यानंतर दोषींना काळ्या यादीत टाकायचं आहे. जसं आता TET घोटाळा झाला होता, बाहेर निघाला, भरपूर लोकांना काळ्या यादीमध्ये टाकून ठेवलेलं आहे, नंतर त्यांना त्या परीक्षा देता येणार नाही. अशा प्रकारे यामध्ये जे काही सापडलेले लोक आहेत त्यांना पूर्णतः काळ्या यादीत टाकायला पाहिजे. कोणतीच परीक्षा देता यायला नको, त्यापेक्षा त्या त्याशिवाय काही सुधारणार नाही. त्यानंतर परीक्षा शुल्क कमी करण्यात यावे. कोणतीही परीक्षा असेल सेंट्रलची तर परीक्षा शुल्क नॉमिनल असतं. आपलं परीक्षा शुल्क हजार रुपये, दीड हजार रुपये अशा प्रकारचं शुल्क असतं. या ठिकाणी जो काही खेड्यातला विद्यार्थी येत असतो, मोजून मापून त्या ठिकाणी पैसे असतात. <clears throat> दोन चहा जरी प्यायचा विचार केला तरी त्याला त्या ठिकाणी विचार करावा लागतो. मग आता एक हजार रुपये जर म्हटलं आणि दोन तीन ठिकाणचा फॉर्म भरायचा म्हटलं असेल तर त्याला पॉसिबल होत नाही. इथं श्रीमंत लोक नाही आहेत, नोकरी करणारा वर्ग हा गरीबच असतो. त्यामुळे शंभर रुपये दोनशे रुपये शुल्क हे सफिशियंट आहे, त्यापेक्षा जास्त नको. त्यानंतर <clears throat> दीडशेपेक्षा जास्त गुण आहे. आता जो काही झाला असेल नॉर्मलायझेशन मान्य आहे की नॉर्मलायझेशन ओके आहे, त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बट ज्या ठिकाणी दीडशेच्या वर असतील, आता दीडशेच्या वर लोक गेले आहेत, मग आता खरोखर हुशार आहेत तर त्यांची पुन्हा मुख्य परीक्षा घ्यायला पाहिजे आपण. जसं आयोग घेतो तसं. आता आयोगामध्ये लिपिकाच्या ॲड झालेल्या आहेत परीक्षा, मग लिपिकाला जर मुख्य परीक्षा येत असेल तर तलाठी त्याला मुख्य परीक्षा यायला पाहिजे. त्यामुळे दीडशेच्या वर लोक जात असतील तर एम पी एस सीला कंडक्ट करत सांगायचे, दूध का दूध पाणी का पाणी लगेच होऊन जाईल त्या ठिकाणी. म्हणजे आय बी आपला टी सी एसमध्ये किती काही काही घोटाळा झाला असेल तर तिथं तो विद्यार्थी काय राहणार आहे, मागे राहणार, म्हणजे घोटाळ्यांना त्या ठिकाणी आळा बसेल.
एकतर मुख्य परीक्षा घ्यायची नसेल तर ह्या एक्झाम ज्या आहेत ह्या बंद करायच्या आहेत आणि टोटल एम पी एस सीला द्यायचं आहे. मागे लोकसत्ताला आलं होतं की एम पी एस सीने होकार दिला ह्या परीक्षा घेण्यासाठी, तलाठी वगैरे ज्या काही असतील, परंतु राज्य सरकार देत नाहीये. तर का देत नाहीये, काम काय? राज्य सरकारला दुसरे पण काम आहे, नुसते परीक्षा घेणे एवढंच काम नाहीये. त्यामुळे ज्या काही एक्झाम्स आहेत त्या जर ट्रान्सपरंटली व्हायच्या असतील तर सर्व एम पी एस सीकडे देणं आवश्यक आहे. नसेल तर त्या ठिकाणचं काय <clears throat> घोटाळा तुम्हाला थांबवणं आवश्यक आहे. आता मुख्यमंत्री आपलं उपमुख्यमंत्री साहेबांनी म्हटलं की पुरावे द्या. पुरावे देणं हे आमचं काम नाही. त्या ठिकाणी तुमच्या हातामध्ये प्रशासन आहे, तुम्ही त्या सिस्टीमला कामाला लावू शकता. आम्ही सर्वसामान्य व्यक्ती आहोत, आम्ही फक्त कंप्लेंट करू शकतो की असं असं झालेलं आहे. मग काही लोक म्हणतात की या एक्झाममध्ये टी सी एसमध्ये घोटाळे होत नाहीत. आता यांचे जे पेपरला झालेली न्यूज आहे, टी सी एस कंपनीच्या कर्मचाऱ्यांचे नातलग गुणवत्ता यादीत, म्हणजे आता हे एवढे हुशार झाले लोक की डायरेक्ट गुणवत्ता यादीत यायला लागले, सगळेच नातलग गुणवत्ता, आम्ही कधीच झालो या ठिकाणी. त्यामुळं हे पेपर हे काही माझं मत नाहीये. आता त्यांनी काढलाय, त्यांनी काहीतरी अभ्यास करून असते, नातेवाईक कोण आहेत त्याचे नावं तर मला माहिती नाही, ते दिलेलं आहे. याचा अर्थ काय की शंभर टक्के कम्प्युटरमध्ये बसून तुम्ही घोटाळा केलेला आहे. मग अजून कोणते पुरावे द्यायचे? बाकीचं काही असेल तर ते तुमच्याकडे आहे, तुम्ही पहा. आणि या एक्झाम टोटल कॅन्सल व्हायला पाहिजे आणि एम पी एस सीने कंडक्ट करायला पाहिजे.